नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ऋषिकेशवरती रागावलेली असते आणि आता ऋषिकेश जानकीला सांगत असतो, जे टेंडर मी सुमित्रा एंटरप्राइजेस या कंपनीला मिळवून द्यायचो ना, आता तेच टेंडर मी जानकी एंटरप्राइजेस या कंपनीला मिळवून देणार. मग त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेशचं बोलणं ऐकल्यानंतर जानकी त्याला म्हणते, काय हो तुमचं हे काय चाललंय, म्हणजे आपली चार भिंतींमधली भांडणं आता तुम्ही चार लोकांमध्ये नेणार आहे का? जानकी कारण विचारते तर ऋषिकेश सांगतो, कारण सुरुवात त्यांनी केली होती, मी कष्ट करून मेहनत करून एवढी कंपनी मोठी केली आणि त्या कंपनीच्या आता खुर्चीवरती बसून तो सारंग माझ्यावरती आरोप करतोय. जानकी आजवरती मी भाऊ म्हणून त्याला कंपनीतली सगळी कामं शिकवली आणि आता मी हे त्याला शिकवणार की लायकीत कसं राहायचं. ज्यांनी माझ्या बायकोला वेदना आणि मुलीला मनस्ताप दिलाय ना, हे टेंडर मिळवून देऊन मी त्यांच्यावरती घाव घालणार आहे. तर मग त्याच्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेशचं बोलणं पाहता त्याला लगेच म्हणते की ऋषिकेश मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय. ऋषिकेश म्हणत असतो, तुला कळतंय ना, मग त्याच्यावरती फुंकर घाल ना. आता पुन्हा त्यांना साथ देऊन तू माझ्या जखमेवरची खपली नको काढूस. आता ऋषिकेश जानकीला विश्वासात घेत तिला म्हणू लागतो की जानकी आपण एक टीम आहोत ना, मग आता जानकीने कायम ऋषिकेश बरोबर असायला हवं. त्याच्यानंतर आता ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, हे बघ मी टेंडरसाठी ही फाईल तयार केली आहे, प्लीज एकदा बघून घे. दरवर्षी टेंडर भरताना मी त्याच्यामध्ये तुला सहभागी करत असतो, यावेळी सुद्धा तू तुझा सहभाग दाखवला तर मला खरंच खूप चांगलं वाटेल. जानकी ऋषिकेशच्या बोलण्यापुढे त्याला एकही शब्द काहीही बोलत नाही. शांतपणे ऋषिकेशच्या हातातली ती जानकी एंटरप्राइजेस टेंडरची फाईल घेते. ऋषिकेश फ्रेश होण्यासाठी तिकडनं निघून जातो. तर मग आता त्यानंतर इकडे दुसरीकडे रात्री आजी सारंग यांच्या दोघांचं काहीतरी वेगळंच सुरू असतं. आजी आता सारंगला म्हणते, आता ती एकदा का तुझ्या जवळ आली ना तर गचकन असा तिचा हात पकडायचा आणि मग लवकर या घराला एक गुंडा आणि एक गुंडी असे दोघं पण मिळतील. हे ऐकल्यानंतर सारंग लगेच लाजायला लागतो आणि आजी लगेच विचारते, गप आता तू कशाला लाजतोयस, अरे लाजायचं काम तिचं आहे तुझं नाही. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग म्हणतो, मी निघतो आता. सारंग तिकडनं निघून जाऊ लागतो. आजी सारंगला थांबवते आणि त्याला म्हणते, एक महत्त्वाचं राहिलं. आणि आजी सारंगच्या अंगावरती आता स्प्रे मारते. तर मग आता सारंग लगेच आजीला म्हणतो, आजी काय चाललंय ग तुझं, पिकावरती सुद्धा मी एवढी फवारणी करत नाही, हे असं करतीयस तू, आणि मग तू एवढा सेन्स कशाला मारलाय? आजी लगेच म्हणते, कशाला काय, तू असा तिच्या खोलीत गेलास ना तर सुवासाने ती अशी धुंद व्हायला हवी. इकडे आता सारंग लगेच आजीवरती ओरडतो. आजी म्हणते, बरं जा. सारंग आता जायला लागतो. आजी परत थांबून घेते आणि सारंगला आता एक गॉगल लावते. गॉगल लावल्यानंतर सारंग खूपच छान दिसायला लागतो. सारंग आरशात पाहतो आणि मूर्खपणा करत स्वतःशीच म्हणतो, बघ ना मी किती मस्त दिसतोय. आजी आता सारंगची दृष्ट काढते आणि सारंग लाजतच लगेच तिकडनं निघून जातो. सारंग आजीच्या रूममधनं इकडे त्यांच्या रूममध्ये चाललेलाच असतो. सारंग मस्त डॅशिंगमध्ये चाललेला असतो आणि तो हॉलमध्ये येतो. तेवढ्यात लगेच तिकडनं शर्वरी येते आणि ती सारंगला पाहता लगेच त्याला विचारते, काय रे, तू सारंगच आहेस ना? ते डोळ्यावरून काढ आधी. सारंग त्याचा गॉगल काढतो. शर्वरी लगेच आश्चर्याने विचारते, सारंग काय चाललंय, काय हा अवतार, तू मित्रांबरोबर पबला चाललायस की काय? त्याच्यावरती सारंग म्हणतो, नाही ग, ते सगळं सोड, मला सांग तू इथे अचानक कशी काय आलीस? शर्वरी सांगते, मी आईला भेटायला आली. सारंग लगेच आता सुमित्राला आवाज देऊन बोलवून घेतो आणि शर्वरीला सांगतो, आई येतच असेल, मी तिला आवाज दिलाय, तू आईला भेट. सारंग तिकडनं निघून जाऊ लागतो, पण मात्र तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा सारंगला पाहते आणि लगेच त्याला आवाज देऊन थांबून घेते. सारंगला पाहता सुमित्रा आश्चर्याने विचारते, अगं बाई तू हे काय केलंस? नाही म्हणजे असले कपडे तू कॉलेजमध्ये असताना सुद्धा घातले नव्हतेस. सुमित्रा म्हणत असते, तू कुठे बाहेर निघालायस की बाहेरून आलायस? आता इकडे सारंगला नेमकं काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. सारंग अडकत अडकत सांगतो की नाही नाही, मी माझ्या रूमवरतीच चाललोय. आता सुमित्रा म्हणत असते, अगं बाई म्हणजे तू झोपताना असले कपडे घालतो का? इकडे सारंगच्या या कपड्यावरती शर्वरी त्याला मोठ्या मोठ्याने हसत असते. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे आजी येते. मग आता आजी लगेच सुमित्राला म्हणते, अगं सुमित्रा काय ग, किती प्रश्न विचारशील त्याला, कसा दिसतोय, एकदम हिरो ना? आता त्याच्यानंतर इकडे आता आजी सारंगला म्हणते, तू उभा कायस, आपली कामगिरी पार पाड. लगेच सारंग आजीला शांत करत म्हणतो, आजी काही काय ग, ते ऐकतील ना. आता हे बोलणं सुमित्रा ऐकते. सुमित्रा लगेच आजीला विचारते, आई कसली कामगिरी ग, तुमच्या दोघांची नेमकं काय कुसूरपुसूर चाललीये? त्याच्यानंतर इकडे शर्वरी लगेच शांत करत म्हणते, काय चाललंय तुमचं, जा रे तू जा तुझ्या खोलीत. सारंग लगेच खोलीत जाऊ लागतो. आजी लगेच सारंगला म्हणते, सारंग गड फत्ते करून या. सारंग लगेच लाजतो आणि खोलीत निघून जातो. त्यानंतर आता इकडे शर्वरीला पाहता सुमित्रा विचारते, शरू काय ग, तू अशी मध्येच का आणि एवढी चिडचिड काय करतीयस? शर्वरी म्हणत असते, कारण कोणाचं माझ्याकडे लक्षच नाहीये, आई मला महत्त्वाचं बोलायचंय तुझ्याशी. सुमित्रा आता म्हणते, हो का, बरं थांब आपण बोलूयात, मी यांना औषध देऊन येते. आणि सुमित्रा औषध देण्यासाठी तिकडनं निघून जाते. आजी आणि शर्वरी दोघी असताना आजी लगेच विचारते, काय ग एवढं काय तुला महत्त्वाचं बोलायचंय सुमित्राशी? शर्वरी आता म्हणते, आहे काहीतरी. आजी आता म्हणते, बरं ठीक आहे, ती आल्यानंतर आपण तिघीही बोलू. पण मात्र शर्वरी नको नको म्हणते. शर्वरीला आजीशी बोलायचं नसतं, तिला फक्त सुमित्राशी बोलायचं असतं. तर मग आजीला कटवण्यासाठी शर्वरी आता म्हणते, तो नाही का तू चहा करत असतेस मस्त मसाले वगैरे टाकून, तो करतेस का माझ्यासाठी प्लीज? आजी लगेच म्हणते, हो ना, मला कटवतेस तू. शर्वरी आता म्हणत असते, आजी नाही ग, मला असं एकदम प्यावासा वाटला म्हणून. तर मग आजी म्हणते, बरं करते की. आता इकडे चालाक आजी लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, म्हणजे शरूला फक्त सुमित्राला सांगायचंय, मला नाही. ठीक आहे चालेल, करते काढा. आणि आजी लगेच आता इकडे किचनमध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीच्या हातामध्ये ती टेंडरची फाईल असते. मग जानकीला मागे घडलेले सगळे प्रकार आठवतात. कधी कधी कशा पद्धतीने ऋषिकेशने जानकीला साथ दिली, कशा पद्धतीने ऋषिकेश जानकी घर सोडून आले, असे बरेचसे प्रकार तिला आठवत असतात.
आता त्याचा विचार करता जानकी लगेच स्वतःशीच म्हणते, राग, रुसवे, फुगवे हे सगळे एकीकडे, ऋषिकेश आयुष्यातली सगळ्यात मोठी उडी मारायला निघाले. त्यावेळी तू त्यांना साथ द्यायला नसशील ना तेव्हा ते खचतील, ते हिंमत हारून बसतील. किती जरी काही झालं तरीसुद्धा त्यांनी तुझ्यासाठी घर सोडलंय. आत्तासुद्धा ते जे काय करतायत ना ते तुला आणि ओवीला न्याय मिळावा म्हणून, सुख मानसन्मान मिळावा म्हणून करतायत. आत्ता यावेळेला तू त्यांना साथ दिली नाही ना तर ऋषिकेश कायमचे दुखावतील. जानकी आता म्हणू लागते, जानकी विचार कर, ऋषिकेशची लढाई ही त्यांच्या घरच्या विरोधात नाहीये, त्या सयाजी काका आणि ऐश्वर्याच्या विरोधात आहे आणि त्यांच्या या लढाईमध्ये मी त्यांच्यासोबत असणार. जानकी आता तिथे टेबलवरती बसते, पेन घेते आणि लगेच ती टेंडरची फाईल व्यवस्थित अशी चेक करू लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सयाजीराव ऐश्वर्या दोघे फोनवरती बोलत असतात. तर सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात की तुझ्या त्या धीरानं नवीन कंपनी सुरू केलीच, त्या ऋषिकेशने कंपनी सुरू केली आहे. आता इकडे सयाजीराव बाजार समितीमध्ये घडलेला सगळा प्रकार ऐश्वर्याला सांगतात. ऐश्वर्या सुद्धा आश्चर्याने ऐकत असते. सयाजीराव आता म्हणतात, यावेळी ऋषिकेश जानकी एंटरप्राइजेस ही कंपनीमध्ये घुसवणार आणि सुमित्रा एंटरप्राइजेसला मागे खेचून तिचा बोऱ्या वाजवणार. आपण वाद तर लावलेली आहे, आता ती वाद कधी पेटवायची हे तू ठरव. आता इकडे हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या काही बोलत नाही. सयाजीरावांना म्हणते की ठीक आहे, बघते मी काय करायचं. सयाजीराव ऐश्वर्या दोघीही लगेच फोन ठेवून देतात. ऐश्वर्या आता तिथे शांतपणे बेडवरती बसलेली असते. तेवढ्यात लगेच दार वाजतं आणि दाराशी सारंग आलेला असतो. सारंग एकदम स्टाईलमध्ये दारात येऊन उभा राहतो आणि ऐश्वर्या आता आश्चर्याने सारंगकडे पाहत असते. सारंगने डोळ्यावरती गॉगल वगैरे लावलेला असतो, ते कपडे घातलेले असते आणि ऐश्वर्या आता आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असते. इकडे आता ऐश्वर्या म्हणते, हे काय सारंग? ऐश्वर्या सारंग म्हटल्यानंतर एकदम सारंग फिल्मी स्टाईलमध्ये दरवाजा लावतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, मला सारंग नका म्हणू, लाखो दिल की धडकन सारंग असं आहे मी. आणि सारंग ऐश्वर्यासमोर एकदम फिल्मी स्टाईल मारत असतो आणि हे सगळं ऐश्वर्या आश्चर्याने पाहत असते. हे सगळं पाहता ऐश्वर्या आता स्वतःशीच म्हणते, काय सुरू असतं याचं, याचे भाऊ काय करतायत आणि हा सेलमध्ये विकला न गेलेला पीस हा काय करतोय, बाहेर एवढी कठोर कॉम्पिटिशन सुरू आहे आणि हा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन खेळत बसलाय आणि ते सुद्धा बेडरूममध्ये. ऐश्वर्या वाकडे तिकडे तोंड करत सारंगकडे पाहत असते. तर मग त्याच्यानंतर आता इकडे सारंग लगेच ऐश्वर्याला म्हणतो, काय हो ऐश्वर्या, माझं सौंदर्य बघितल्यानंतर तुम्ही स्पीचलेस झालास का? सारंग ऐश्वर्याच्या जवळ येतो आणि तिला सांगतो की असंच होतं, माझा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा मला असं ठेवलं, माझा गोरा गोरा गोमटा गोमटा सुंदर चेहरा पाहून त्या नर्सेस सुद्धा माझ्या प्रेमात पडल्या आणि हे सगळं मला आजीने सांगितलं. आणि ऐश्वर्या, माझ्यामध्ये जो बदल झालाय ना तो आजीमुळेच झालेला आहे. सारंग एकदम फिल्मी स्टाईल मारत असतो आणि ते सगळं पाहता ऐश्वर्या तर खूपच वेडंवाकडं करत असते. ऐश्वर्याला आता त्या सगळ्याचा वैताग येतो आणि ऐश्वर्या तिथे बाजूला जाऊन बसते आणि डोक्याला हातच मारून घेते. इकडे ऐश्वर्या बेडवरती बसल्यानंतर सारंग स्वतःशीच म्हणतो, या स्वतः बेडवरती जाऊन बसल्या म्हणजे यांना कळलंय मला काय म्हणायचं. आणि सारंग आता हे सगळं पाहता आनंदाने तर नाचूच लागतो. सारंग आता म्हणत असतो की नर्सेस प्रेमात पडतील असं गोड बाळ आम्हाला सुद्धा जन्माला घालायचंय.
त्यानंतर तिथे टेबलवरती एक गुलाबाचं फूल असतं. सारंग ते घेऊन ऐश्वर्याकडे येतो तर ऐश्वर्या लगेच डचकते. इकडे आता सारंग फूल दाखवत ऐश्वर्याला म्हणतो, नेमकं तुमच्या जे मनात आहे ना तेच मला सांगायचं आहे. तर मग ऐश्वर्या म्हणते, कंपनीबद्दल बोलायचं आहे का? सारंग ऐश्वर्याला काही बोलत असतो आणि तिला म्हणतो, सारंग ऐश्वर्या मला तुमची कंपनी खूप आवडते, तुम्हाला सुद्धा माझी कंपनी आवडेल का? ऐश्वर्या आता सारंगपासनं बाजूला होते आणि त्याला विचारते, एक मिनिट सारंग, मला सांगा तुम्ही कुठल्या कंपनीबद्दल बोलताय? सारंग ऐश्वर्याच्या जवळ जात म्हणतो, कंपनी म्हणजे you and me. Aishwarya, मला तुमचा सहवास आवडतो, तुम्हाला सुद्धा माझा सहवास आवडतो ना? ऐश्वर्या बोलायला लागते. सारंग लगेच तिला शांत करतो. आता इकडे सारंग लगेच म्हणतो, काही बोलू नका ऐश्वर्या, तुमच्या डोळ्यामध्ये मला स्पष्ट दिसतंय तुमचं आणि माझं स्वप्न एकच आहे. ऐश्वर्या विचारते, काय स्वप्न आहे? तर मग आता सारंग लगेच म्हणतो, अहो असं काय करताय, माझ्यासारखा गब्दूल आणि तुमच्यासारखा सुंदर, माझ्यासारखा दिलदार आणि तुमच्यासारखा हुशार आणि एक छोटा सारंग आपल्याला जन्माला घालायचा आहे. सारंग खूप सहजपणे बोलून जातो, पण ऐश्वर्यासाठी ही एक सहज गोष्ट नसते. ऐश्वर्या आता ही सारंगचं बोलणं ऐकल्यानंतर खूपच धक्का बसतो. सारंग आता म्हणत असतो, तो छोटा सारंग असा दुडूदुडू धावेल, मी त्याच्याबरोबर क्रिकेट खेळेल, मी अशी कँडी आणून देईल आणि मग तुमच्याकडे येईल, तुमच्या पदराशी खेळेल. सारंग खूपच पुढची स्वप्न पाहायला लागलेला असतो. ते सगळं पाहता ऐश्वर्या आता सारंगला शांत करत म्हणते की एक मिनिट सारंग, एक मिनिट थांबा, हा गबदूल गबरू कोण आहे हा? सी ए तुम्ही काय बोलताय हे मला कळत नाहीये. तर मग आता सारंग लगेच म्हणतो, हे बघा, आईसाठी जर आपण एक नातू आणला तर विचार करा, आई ओवीकडे कधीच जाणार नाही, मग त्याच्यामुळे भांडणाचा काही प्रश्नच येणार नाही आणि मला वाटतंय की याची सुरुवात आज आपण रात्रीपासूनच करू. हे ऐकल्यानंतर तर ऐश्वर्या भयंकर चिडते आणि सारंगवरती मोठ्याने ओरडत म्हणते की सारंग काय चाललंय, तुम्ही काय डोक्यावरती पडलात का? हे सगळं कोणी ठरवलं? ऐश्वर्याचं ओरडणं पाहता सारंग घाबरून जातो आणि आता ऐश्वर्या विचारत असते, हे कोणी ठरवलं सांगा पटकन. सारंग म्हणतो, म्हणजे मला आजी म्हणाली हे सगळं. ऐश्वर्या आता डोक्यालाच हात मारून घेते आणि सारंगवरती ओरडत म्हणते, आजी म्हणाली आणि तुम्ही लगेच तिचं ऐकलं? सारंग लाजत म्हणतो, न ऐकण्यासारखी गोष्ट नव्हतीच. मग ऐश्वर्या म्हणते, हो मी काय ऐकलं माहिती का तुम्हाला? तुमच्या भावाने ऋषिकेश दादाने तुमचा पाय खाली खेचण्यासाठी एक नवीन कंपनी उघडली आहे आणि लवकरच ते त्यांच्या कंपनीचं टेंडर सुद्धा भरणार आहे. सारंगला त्याचा काही फरक पडत नसतो. सारंग आता म्हणतो, ऐश्वर्या ते महत्त्वाचं आहे का? इथे हे महत्त्वाचं आहे, माझ्या अंगामध्ये असा जोश संचारलाय. आता सारंगचं हे सगळं बोलणं पाहता ऐश्वर्या भयंकर चिडते आणि सारंगवरती ओरडत म्हणते की स्टॉप it Sarang, बास करा हे सगळं, काहीही काय माकड चाळे करताय, काय चाललंय तुमचं हे? त्या आजींकडे मी बघतेच, त्यांचा वेळ जात नाहीये म्हणून काहीतरी काड्या घालण्याचा प्रयत्न करताय, काही ते सर्कस उघडलीये. सारंग हे काय काय केलंय हा गचाळपणा, काढून ठेवा ते आत्ताच्या आत्ता. आता इकडे ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे सारंगला खूप वाईट वाटतं. सारंग आता शांत होतो. ऐश्वर्या म्हणते, एकदा काढा म्हणले ना तर काढायचं.
आणि ऐश्वर्या तिकडनं रागात निघून जाते आणि सारंग इथे पूर्ण अपसेट झालेला असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकी ते टेंडरची फाईल चेक करत असते. तेवढ्यात लगेच तिथे मागणं ऋषिकेश येतो आणि तो जानकीला पाहतो. ऋषिकेश आता हसत आणि प्रेमाने जानकीकडे पाहत असतो. तेवढ्यात लगेच आता लाईट जाते आणि ऋषिकेश किचनमध्ये निघून जातो. इकडे जानकी आता स्वतःशीच म्हणते, लाईट कशी ऑफ झाले, दिवे गेलेत वाटतं. आणि जानकी इकडे तिकडे तिचा फोन शोधत असते. पण मात्र तेवढ्यात लगेच आता ऋषिकेश समोरनं कॅन्डल घेऊन येतो आणि ऋषिकेशला पाहता जानकी घाबरते. ऋषिकेश आणि जानकी दोघी डोळ्यात डोळे घालून एकमेकांकडे पाहत असतात आणि दोघी खूप रोमॅन्टिक होत असतात. ऋषिकेश जानकीला विचारतो, फाईल चेक केली का? याच्यावरती जानकी म्हणते, हो, एक दोन सजेशन आहेत, आता ते सुचवू का? तर ऋषिकेश म्हणतो, आत्ता नको. जानकी तिकडनं निघून जात असते, पण मात्र ऋषिकेश रोमॅन्टिक मूडमध्ये असतो आणि ऋषिकेश जानकीला स्वतःकडे खेचतो. इकडे दुसरीकडे आता इकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, मला सोडा. पण ऋषिकेश काय जानकीला सोडतच नसतो. जानकी आता म्हणत असते, लाईट्स गेलेत ना, मग मी ती फाईल बघते आणि तुम्ही आता लाईट्स का गेलेत ते बघून या, ओवी येईल. जानकी आता ती मेणबत्ती घेऊन तिकडनं इकडे टेबलवरती येते आणि ऋषिकेश लाईट का गेलेत ते पाहण्यासाठी जातो. मग त्याच्यानंतर जानकी तिथे बाजूला ती कॅन्डल ठेवते आणि आता ती फाईल हातात घेत म्हणते, ज्या माणसाने त्याच्या कंपनीला त्याच्या आयुष्याला माझं नाव दिलंय त्याची साथ मी कुठल्याही परिस्थितीमध्ये नाही सोडणार. ऋषिकेश, तुमच्या या लढाईमध्ये मी तुमच्या सोबत असणार. जानकी आता जानकी एंटरप्राइजेस या कंपनीवरनं आता एक प्रेमाने हात फिरवत असते. जानकी फाईल चेक करतच असते, त्याच्यामध्ये एक नेहमीचा पेपर्स नसतो. जानकीला असं वाटतं की कपाटात असेल. जानकी आता ती कॅन्डल आणि ती फाईल घेऊन आता इकडे कपाटाजवळ येते. जानकी कपाटामध्ये एक एक करत तो कागद शोधत असते, पण मात्र ते शोधत असताना जानकीला एक सुमित्रा एंटरप्राइजेसची फाईल सापडते. जानकी एका हातामध्ये सुमित्रा एंटरप्राइजेसची फाईल घेते आणि दुसऱ्या हातामध्ये जानकी एंटरप्राइजेसची. जानकी आता स्वतःशीच म्हणते, आई तुमच्याकडून मला घराचा वारसा मिळालाय, पण आज नशिबाने परिस्थितीने आपल्या दोघींनाही एकमेकांच्या विरोधामध्ये उभं केलंय. पण काही जरी झालं तरी सुद्धा ही कसोटी मी जिंकणारच. या नवीन कंपनीच्या मदतीने मी माझ्या जुन्या माणसांना जिंकणार. जानकी आणि सुमित्रा दोघी पुन्हा एकत्र येणार. आता जानकीचा हा शब्द लक्ष्मीप्रमाणे होतो आणि तेवढ्यात लगेच आता लाईट्स येते आणि आता ते सगळं सत्य होतं. तेवढ्यात लगेच आता ऋषिकेश येतो. जानकी आता ती सुमित्रा एंटरप्राइजेसची फाईल लपवते. ऋषिकेश जानकीला म्हणतो, फाईल बघितली ना, ओके ना सगळं? ऋषिकेश फाईल मागत असतो, पण मात्र जानकी फाईल देत नाही. आता इकडे ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, तुझ्याजवळच ठेव, उद्या ऑफिसला जाताना मला दे. त्याच्यानंतर आता इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो की thank you so much माझ्यावरती विश्वास ठेवल्याबद्दल. जानकी बघच, तुझ्या साथीने मी सुमित्रा एंटरप्राइजेसला हरवणारच. ऋषिकेश आता ती मेणबत्ती विझवतो आणि तिकडनं निघून जातो. त्यानंतर सकाळी ऋषिकेश घाईतच नाश्ता संपवतो त्याला, कारण त्याला बाहेर जायचं असतं. इकडे आता जानकी ऋषिकेशला म्हणते, काय हो एवढ्या लवकर नाश्ता संपवलात, किती घाईघाईने खाता, किती वेळा सांगितलंय मी. ऋषिकेश सांगतो मला उशीर होतोय, काम आहे खूप. जानकी ऋषिकेशला पिण्यासाठी पाणी देते आणि त्याला म्हणत असते की नुसतं घाईघाई करता, सवयच आहे तुमची. ऋषिकेश फाईल घरी विसरूनच चाललेला असतो. जानकी त्याला म्हणते माहिती होतं विसराच, पण मात्र ऋषिकेश म्हणतो फाईल मी मुद्दाम घरी ठेवतोय, दुपारी येऊन मी घेऊन जाईल. फाईल तू नीट चेक केली आहे ना, उगाच काही प्रॉब्लेम नको व्हायला. जानकी आता म्हणते की नाही नाही काहीही प्रॉब्लेम नाही आहे, आपला हिशोब अगदी बरोबर आहे. ऋषिकेश म्हणत असतो जाता जाता मी शेतकऱ्यांना भेटणार आहे, त्यांच्यासोबत जाता जाता मीटिंग आहे, कारण काल तू बदल जे सुचवलेत ना ते त्यांना सांगायचं आहे. ऋषिकेश म्हणत असतो आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, पण मात्र जानकी हसत म्हणते आज तुमचा दिवस आहे. पण मात्र ऋषिकेश म्हणतो माझा नाही आपला आहे. कंपनीच्या मालकीनबाई कळलं का? याच्यावरती ऋषिकेश निघायला लागतो तर जानकी परत ऋषिकेशला थांबवते आणि त्याला म्हणते सॉरी सॉरी मी सुद्धा विसरले होते. आणि जानकी आता ऋषिकेशच्या हातावरती दही साखर देते आणि आता ऋषिकेश तिकडनं दही साखर खाऊन निघून जातो. जानकी सुद्धा आता खूप खुश असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी देवी आईच्या मंदिरामध्ये आलेली असते, देवी आईची पूजा करत असते आणि आता स्वतःशीच म्हणते नाना ज्याच्याविषयी बोलतायत ते कुठेही सापडू दे, ते कोडच सुटत नाहीये. तर मग जानकी नानांना भेटलेली भेटायला आलेली असते आणि नाना काहीतरी जानकीला खुणावून सांगतात, तेच जानकीला काही समजत नाही. जानकी आता त्या गोष्टीचा विचार करत असते. तेवढ्यात तिथे एक जोखीम तिथे असते आणि ती आता जानकीला सांगते माऊलीने दिलं आणि धन्यानं विकलं, तुझ्या हातातलं सोन्याचं उत्तर दडलं. जोखीम देवी आईची ती मूर्ती उचलते, त्याच्यावरती कड्याच्या आकाराचं एक चित्र उमटलेलं असतं. तर मग जानकीला लगेच समजतं म्हणजेच की या कुलूप आणि किल्लीचं उत्तर ऋषिकेशचं कडं आहे. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.